महापौर चषक कुस्तीसाठी जॉर्जियाचा मल्ल येणार सांगलीत. वज्रदेही पलवान हरिनाना पवार व बिजली मल्ल माजी आमदार संभाजी आप्पा पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त महापौर चषक आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान होत आहे. जॉर्जियाचा टॅडो पैलवान व पुण्यातील काका पवार तालमीचे मल्ल किरण भगत यांच्यात प्रथम क्रमांकाची ही लढत होत आहे. आयर्विन पुलाजवळ सरकारी घाटावर रविवारी दिनांक अकरा रोजी दुपारी तीन वाजता ही कुस्ती होणार असल्याची माहिती गौतम पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने हे मैदान होत आहे. पालकमंत्री सुरेश खाडे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेडगे, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, स्मृती पाटील यांची यावेळी उपस्थिती असेल. मैदानात एकूण एकसष्ट कुस्त्या होतील. पुण्यातील गोकुळ तालमीच्या सागर बिराजदार व पंजाब सँडी कुमार, सांगलीच्या पवार तालमीचा सागर काळेबाग व काका पवार तालमीचा धनाजी कोळी, पवार तालमीचा बाळू अपराध व अकलूजच्या शिवनेरी तालमीचा अनिल जाधव यांच्यात प्रमुख लढती आहेत. स्पर्धेत एकसष्ट लढती होणार आहेत. महापौर चषक महिला कुस्ती स्पर्धाही होणार असून राष्ट्रीय प पदक विजेती कराडची वेदांतिका पवार व राष्ट्रीय कांस्य पदक विजेती तुंग येथील संजना बागडी यांच्यात सामना रंगेल. अन्य आठ लढती ह्या होणार आहेत. विजयंता मंडळाचे अध्यक्ष विलास शिंदे, उपाध्यक्ष विजय साळुंखे, राम देशपांडे, अमर चित्रे, रितेश मोहिते, अशोक गोसावी, राजू बावडेकर, कुंदन पवार, विशाल पवार, चंद्रकांत सूर्यवंशी, सतीश पवार, सतीश जाधव, कुलदीप यादव, गोल्डन सिंह बाळ राजपूत, कैलास स्वामी, राजू भावी, सचिन घेवारे, शुभम चव्हाण, रेखा पाटील, अभिमन्यू भोसले, चंद्रकांत शिंदे, निलेश जगदाळे, सुधीर संधी, विशाल वरे, अमोल गवळी, अमर माने, महादेव शेंडगे, अमृत सूर्यवंशी, शिवाजी लोंढे, संदीप आवळे, कृष्णा कडणे यावेळी उपस्थित होते.
आजोबा पोलादी मनगटाचे पैलवान म्हणून प्रसिद्ध होते. अख्ख्या देशभरामध्ये त्यांची ख्याती होती. सांगलीच्या बुधगावकर सरकारांनी त्यांना या ठिकाणी तालमीसाठी जागा दिली, ताल तालीम बांधण्यासाठी मदत केली आणि त्या काळामध्ये त्यांना मानधन दिलं जात होतं सरकारांच्याकडून, पटवर्धन सरकारांकडून आणि बुधगावकर सरकारांच्याकडून. आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अख्ख्या देशभरामध्ये नावलौकिक असणारे असे हरिनाना पवार हे सांगलीतले मोठे पैलवान होते. महानगरपालिकेनं त्यांचा एक्क्याण्णववा वाढदिवस सांगलीमध्ये त्यांना मानाची गदा देऊन साजरा केला होता आणि त्या तारखेपासूनच या मैदानची सुरुवात झालेली होती. त्यानंतर आमचे वडील पैलवान संभाजी अप्पा पवार हे बिजली मल्ल म्हणून प्रसिद्ध होते. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशच्या अनेक भागांमध्ये त्यांच्या मोठ्या कुस्त्या झालेल्या आहेत आणि आजही त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग, म्हणजे राजकीय चाहता वर्ग वेगळा, पण पैलवान म्हणून त्यांना मानणारा एक फार मोठा वर्ग आजही आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या नावाच्या लोकांनी वसाहती निर्माण केलेल्या आहेत आप्पांच्या नावाने. तर आप्पांचंही योगायोगानं दुर्दैवानं पंधरा मार्च रोजी एकोण पंधरा मार्च दोन हजार वीस रोजी निधन झालं आणि पंधरा आणि सोळा मार्च अशी ही तारीख आम्ही त्यांच्या दोघांच्याही स्मृतिदिनानिमित्त कुस्ती मैदानची परंपरा चालू ठेवलेली आहे. सत्ताविसावं हे वर्ष आहे. ही माहिती मला आपल्या माध्यमातून नागरिकांना द्यावीशी वाटली आणि त्यामुळं या मैदानचा इतिहास मी आपल्यासमोर मांडलेला आहे. लोकनेतेने व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सरकारी घाट सांगली येथे कुस्त वज्रदेही स्वर्गीय हरिनाना पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त व माजी आमदार पैलवान संभाजी पवार यांच्या कुस स्मृतिदिनानिमित्त एकत्रित असे कुस्त्यांचे भव्य मैदान आयोजित केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय कुस्त्या या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. एक नंबरची कुस्ती पैलवान किरण भगत, गोकुळ ताल काका पवार तालीम पुणे आणि पैलवान टॅडो जॉर्जिया रशिया यांनी ऑलिम्पिक पदक मिळवलेला हा पैलवान आहे आणि त्यांच्यामध्ये एक नंबरची कुस्ती होणार आहे. सागर बिराजदार गोकुळ तालीम पुणे आणि सँडी कुमार पंजाब अशी ही एक नॅशनल लेवलची कुस्ती आणि सागर काळेबाग व धनाजी कोळी अशी तीन नंबरची कुस्ती आयोजित केलेली आहे. यासह एकूण एकसष्ट कुस्त्या मल्लांच्या कुस्त्या या ठिकाणी लहान मोठ्या आयोजित केलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारणपणे दहा ते बारा महिलांच्या कुस्त्याही या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. एक नंबरची जी पुरुषांची कुस्ती होणार आहे त्याच्यासाठी तीन लाख रुपये व मानाची गदा असं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
आणि महिलांच्या एक नंबरच्या कुस्तीसाठी तीस हजार रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. तर अ, अशा प्रकारे महानगरपालिकेच्या अ, कार्यक्रमामध्ये, वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्येच हे कुस्ती मैदान यावर्षी पार पडतंय. प्रामुख्यानं यावेळेला अ, लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता गृहीत धरून हे मैदान एक महिना अलीकडे घेण्यात आलेलं आहे. तरी अ, दरवर्षी लोकांना सोळा मार्च ही तारीख अ, लक्षात असल्यामुळं सोळा मार्चऐवजी एक महिना आधी या मैदानाला मोठ्या प्रमाणात लोकांनी उपस्थिती लावावी असं आव्हान मी आपल्या माध्यमातून करतोय. लोकांनी मोठ्या संख्येने या मैदानाचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.